ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली दिवा कोळीवाडा येथे राहणारे व साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर केणी यांचा नातू कुमार आरुष भाई केणी याचा जावळ कार्यक्रम लोणावळा कार्ला आई एकविरा देवी येथे 2 मार्च 2025 या दिवशी पार पडला. आई एकविरा देवीला नवसाप्रमाणे रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी मोरेश्वर केणी व सर्व केणी कुटुंब ऐरोली सेक्टर 10 येथे गावदेवी मंदिरात गावदेवाला पूजा पाठ व नैवेद्य तसेच मानपान देऊन त्यानंतर सर्व केणी कुटुंब यांनी भोजन केले. संध्याकाळी खांबल्या देवाला केणी कुटुंब यांनी पूजा पाठ करून मानपान दिला. तसेच नाचत गाजत कार्यक्रम पार पडला व उपस्थित केणी परिवार व ग्रामस्थ महिला व पुरुष यांनी भोजन केले. रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी दिवा कोळीवाडा साई श्रद्धा सोसायटी येथून घरच्या कुटुंबाच्या कुलदैवतेला मान देऊन कुमार आरुष केणी यास सजवलेल्या व बनवलेल्या कोंबड्यावर बसवून त्याच्या आईने डोक्यावर घेऊन वाजत गाजत व नाचत केणी कुटुंब एकविरा आईच्या दर्शनाला निघाले. यावेळी सर्व केणी परिवार व ग्रामस्थ यांनी सहभाग दर्शवला. खंडाळा, लोणावळा, कार्ल्या डोंगरी एकविरा आईच्या पायथ्याशी दर्शन घेऊन बँड बाजाच्या तालावर वाजत गाजत नाचत 5 पायऱ्या चढत ओढ लागली ग तुझी आये गाणं गात एकविरा आईच्या मंदिरापाशी प्रथम बायेचा मानपान देऊन पूजा करून नंतर आईच्या चरणी दर्शन घेऊन आईचा घट भरून पूजा आरती करून व सर्व जावळ प्रथा करून बाळाचे केस मामाच्या मांडीवर बसून जावळ काढून आईचा मानपान देण्यात आला. दुपारी कार्ला लोणावळा श्री समर्थ कृपा बंगला येथे सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेऊन ब्रास बँडच्या तालावर महिला व पुरुष यांनी नाचून आनंद व्यक्त केला. सर्वांनी खूप मजा केली. महिलांनी कुमार आरुष यास भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात 100 ते 150 नागरिकांची उपस्थिती होती. केणी कुटुंब, पाटील परिवार, आप्तेष्ट, मित्रमंडळी, नातेवाईक, मेहुणे, पाहुणे, जावई, सगळे सोयरे, दत्ता पाटील, सुरेश भोईर, विजय पाटील, दिनेश थळे, समाजसेवक बंडू केणी, महिला भगिनी, बाळगोपाळ सर्व उपस्थितांनी आनंदात नाचून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमासाठी ऐरोली दिवा कोळीवाडा ते लोणावळा कार्ला येथे जाण्यासाठी एक बस व 25 फोर व्हीलरची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच या तिन्ही कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे केणी परिवाराने खूप आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज आरुष भाई केणी याचं जावळ होतं. आम्ही साई श्रद्धा सेक्टर 9मधून निघालो. त्यांच्या देवाऱ्यामध्ये आम्ही पूजा वगैरे करून बँडबाजा वाजत गाजत आम्ही एकविरेला आलो. एकविरेला आल्यानंतर आम्ही वरती बायांचा प्रोग्राम केला आणि ह्याचा जावळ म्हणजेच केस काढण्याचा प्रोग्राम केला. ही पारंपरिक रूढी प्रथा आहे आमच्या आगरी कोळ्यांची आणि ही आम्ही करतोच, घराघरामध्ये केलीच जाते. आणि ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये मोरेश्वर वाळक्या केणी तसेच त्यांचा मुलगा भाई मोरेश्वर केणी, भक्ती भाई केणी आणि त्यांच्या पूर्ण परिवाराने सगळ्यांनी सहकार्य केलं आणि हा प्रोग्राम एकदम व्यवस्थितरित्या पार पाडला. भरपूर नाचलो आम्ही, मजा केली आणि प्रमुख प्रमुख अतिथी म्हणून बरेच जण इथे उपस्थित होते आणि हा कार्यक्रम सुरळीत झाला. आणि आई एकविरेच्या चरणी हीच प्रार्थना की पुढेही आमचा सगळे प्रोग्राम असेच सुरळीत होऊ दे आणि आमच्या मुलाला तिचा आशीर्वाद नेहमी लाभू दे. आम्ही हाच संकल्प केला की आज आम्ही ह्याला घेऊन आलेलो आहे, ह्याच्या दीर्घ आयुष्याची आम्ही प्रार्थना केली, ह्याला सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभो हीच आमची तिच्या चरणी प्रार्थना आहे.
माझं नाव मोरेश्वर वाक्या केणी. माझा मुलगा छोटा भाई मोरेश्वर केणी आणि त्याचा मुलगा आरुष भाई केणी याचा आज आम्ही जावळं मग केस काढण्यासाठी आई चरणी नवस बोलला होता, तो नवस घेऊन आलो आणि या नवसासाठी आज आमचा पूर्ण केणी कुटुंब तसेच पाटील परिवार, आपले मित्रमंडळी, सगळे सोयरे सर्व उपस्थित राहिले आणि असा आनंदात एकदम पार पडला. आणि सर्वप्रथम आपला एकविराच्या पायथ्याशी गेलो, तिथं दर्शन घेतलं, 5 पायऱ्या चढलो, तिथं दर्शन झालं आणि एकविराच्या मंदिरात मंदिरात दर्शन झालं, आपला नातू वगैरे मंदिरात दर्शनासाठी गेले आणि त्याच्यानंतर मग आपला जेवणाचा प्रोग्राम आणि सगळे आपले मित्रमंडळी सगळे एवढे उपस्थित आनंदात एकदम सगळे सगळे सोयरे सगळे नाचून वगैरे चांगली धमाल केली. आणि याच पूर्वी 2 दिवसा अगोदर आमचा दुसरा एक कार्यक्रम होता आमच्या गावात गावदेवाचा, गावदेवाला तिथं पण असाच उत्सव का एकदम थाटामाटात झाला त्याच्या सकाळी आणि नंतर संध्याकाळी खांबळ्या देवाचा पण प्रोग्राम केला, तिथं पण अशीच खूप गर्दी आणि सगळे सगळे आपले नातेवाईक सगळे सोयरे सर्वांनी उपस्थित राहून सगळ्या आनंदाचा लाभ घेतला, लय लूट लुटली आणि त्याचप्रमाणे आम्हाला पण त्या याच्यानं खूप खूप आनंद झाला आणि असं सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. आणि एकवीरा आईचरणी इच्छा आहे का आता सगळं सुखानं व्हावा, जसं आहे सुखानंच आहे काय आईने कमी नाही केलेलं, आईने कमी, याच्या पुढे पण आणखी सुखानं राहू दे हीच आईचरणी इच्छा, बस.
याच्या पुढे
धन्यवाद. महिला पुरुषांचा उत्सव बोलत आता तुम्ही स्वतः बघितलाच असेल किती आनंदात आज आता जेवण झालं तरी नाच गाण्यावर आपल्या बँडच्या तालावर नाचत होते सर्व खुशीनं एकदम. सर्व केणी परिवार, पाटील परिवार, आमचे सोयरे सगळे सोयरे आले सगळे आणि गावातले मंडळी, मित्रमंडळी सर्व उपस्थित आणि सगळ्यांनी आनंदाचा स्वाद घेतला. असा या आनंदात सगळ्यांनी मदत केली, सहकार्य केलं, सगळ्यांचे खूप खूप आभार.
कार्यक्रम एकदम सुंदरपणे केलेला आहे त्यांनी आणि मनुष्य केनीची जी त्यांची स्वतःची व्यवस्था आहे ती फार चांगली आहे, एकदम उत्तम पद्धतीने केलेली आहे.
उत्तम आहे,
मनुष्य केनीविषयी बोलायचं बोललं म्हणजे मनुष्य केनी दिसतात तसे नाही आहेत ते, म्हणजे दिसताना ते लय स्मॉल दिसतात पण त्यांचं कर्तृत्व लय मोठं आहे. म्हणजे त्यांचं कामाची जी पद्धत आहे ती लय मोठी आहे. याच्याविषयी बोलणं म्हणजे शब्दच नाही आमच्याकडे, याच्याविषयी बोलणं म्हणजे आमच्याकडे शब्दच नाही आहे. त्यांचा कार्यक्रम फार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि ते स्वतः ते हँडल करत नसले तरीसुद्धा सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत बरोबर पोहोचत आहेत आणि सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी होत आहेत. हा एकदम उत्तम आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था एकदम चांगली आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही पद्धतीने कोणाला सुद्धा काही कमी पडत नसेल असं आम्हाला वाटतंय.